झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका पारू प्रेक्षकांच्या मनावर सध्या अधिराज्य गाजवत आहे पारू आणि आदित्यच्या नात्याला मान्यता मिळावी म्हणून गेले कित्येक महिने प्रेक्षक वाट बघत होते लग्नाच्या निस्वार्थ प्रेम आदित्यच्या मनात अपराधीपणाची जाणीव निर्माण करतात या गोंधळात आता आदित्य अखेर पारूशी खरोखरू लग्न करण्याचा निर्णय घेतो असं नुकतंच या मालिकेत दाखवण्यात आलं अशातच झी मराठी वाहिनीने या मालिकेचा नुकताच एक व्हिडिओ शेअर केलाय ज्यात अहिल्या आणि दिशा पारू बद्दल बोलताना दिसतात आणि अहिल्या पारूला सून म्हणून नक्कीच स्वीकारेल असं ती म्हणते कारण पारू ही आदित्यच सुरक्षा कवच असते असं गुरुजींनी अहिल्याला सांगितलेलं असतं आणि पारूचे अहिल्या आणि तिच्या कुटुंबावर खूप उपकार आहेत असं दिशाला ती सांगते त्यामुळे पारू ही किर्लोस्करांची सून होण्यासाठी अगदी योग्य आहे असंही अहिल्या म्हणते तेवढ्या दिशा पारूला भिकारडी पारू असं म्हणते आणि हे ऐकताच अहिल्या दिशाच्या कानाखाली लगावते तर आता अहिल्याने अखेर पारूला सून म्हणून स्वीकारलं आहे हे समजल्यावर या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी अनेक चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत तर काहींनी हे दिशाच स्वप्न असल्याचं म्हटलंय आज थोडं बरं वाटलं मनाला नाहीतर मनामध्ये एकच विचार यायचा अहिल्या देवी पारूला सून म्हणून स्वीकारेल का फक्त आता हे दिशाच स्वप्न नको योग्य आहे निर्णय एकच नंबर अशा कमेंट्स करत काही प्रेक्षकांनी आनंद व्यक्त केला आहे तर काहींनी हे दिशाचं स्वप्न आहे अशी कमेंट केली आहे तर आता खरंच अहिल्या देवी पारूला सून म्हणून स्वीकारेल का हे जाणून घेण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेट्ससाठी इट्स मजा मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मजा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला